Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये संततधार पावसाचा कहर, जुन्या घरांची पडझड, ग्रामपंचायतीची तात्काळ कारवाई. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची तातडीची पाहणी, नागरिकांना सतर्कतेचा इशारा, रस्ते मोकळे करत दिलासा. गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे वळसंग गावात जुनी माळवधी घरे ढासळण्याच्या घटना समोर आल्या असून काही घरांचे मोठे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांनी गावठाण भागात तातडीने पाहणी करून नुकसानीचा अहवाल तालुका प्रशासनाला सादर केलाय. घरांची पडझड, गळतीमुळे अनेक कुटुंबे बेघर झाली असून अशा बाधित नागरिकांनी तात्काळ ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलंय. प्रभावित कुटुंबासाठी शासकीय इमारती व जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये तात्पुरती निवारा व्यवस्था उपलब्ध करून देण्याचे आदेश प्राप्त झाले आहेत. दरम्यान घरांच्या पडझडीमुळे रस्त्यावर दगडमाती आल्याने वाहतूक ठप्प झाली होती. मात्र ग्रामपंचायत अधिकारी नदाफ आणि कर्मचाऱ्यांनी श्रमदान करत रस्ते तातडीने मोकळे केले. यामुळे ग्रामस्थांनी मोठा दिलासा व्यक्त केला आहे. या पाहणी दरम्यान पंचायत समिती जत येथील घरकुल विभागाचे विस्तार अधिकारी पवनकुमार खराबे आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे APO Shri Kotkar हेही उपस्थित होते. दोघांनीही पावसामुळे झालेल्या नुकसानीची माहिती घेतली आणि पुनर्वसनाबाबत सूचना केल्या. 27-28 सप्टेंबर रोजीही अतिवृष्टीची शक्यता असल्यामुळे ग्रामपंचायतीकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धोकादायक इमारतीपासून दूर राहणे, वेगाने वाहणारे पाणी, ओढे नाले ओलांडणे टाळणे, विजेच्या तारांपासून सावध राहणे आणि जनावरे सुरक्षित स्थळी ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आपत्कालीन परिस्थितीत महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी, पोलीस पाटील किंवा सरपंच यांच्याशी त्वरित संपर्क साधावा असेही ग्रामपंचायतीने स्पष्ट केले आहे. वाहत्या पाण्यावरून वाहन चालकांना रोखले, पुलावर दगड ठेवून वाहतूक बंद. वळसंग सवळवडा पात्रात पाणी पुलावरून वाहू लागल्याचे लक्षात येताच ग्रामपंचायत अधिकारी नदाफ यांनी स्वतः घटनास्थळी हजर राहून वाहनधारकांना वाहत्या पाण्यातून जाऊ नये असा इशारा दिलाय. खबरदारीचा उपाय म्हणून पुलावर दगडे ठेवून वाहतूक थांबवण्यात आली आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या तत्परतेने ग्रामस्थात विश्वासाचे वातावरण. ग्रामपंचायत प्रशासनाच्या वेळीच हस्तक्षेप व कार्यवाहीमुळे ग्रामस्थांमध्ये समाधान आणि विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. संभाव्य आपत्ती टाळण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.